नमस्कार, मी कविता, Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक मावशी आहे, तर त्यांना दिवाळीच्या वेळेस ब्लाऊज शिवायचे होते आणि माझ्याकडे वेळ नव्हता, मला एकटं जायचं होतं. आता तुम्हाला तर माहिती आहे दिवाळीच्या वेळेस किती घाई असते आपल्याला. तर जे अगोदरचे ब्लाऊज आलेले होते तर मला तयार करून द्यायचे होते आणि त्यामुळे त्या मावशीला मी नाही सांगितलं. मावशीला म्हटलं, मावशी मी दिवाळी येऊन आल्यानंतर मी तुमचे ब्लाऊज शिवल. तर मग त्यांना ते ब्लाऊज अर्जंट लागत होते, तर त्यांनी ते दुसरीकडे शिवले. तर झाले असे की ते ब्लाऊज त्यांना व्यवस्थित बसले नाही. बाही आहे, बाहीसुद्धा व्यवस्थित बसले नाही. तर मग त्या मावशी आता मी त्यांच्याकडे गेले होते, त्यांनी मला फोन केला की कविता मला ब्लाऊज शिवायचे, सहा ब्लाऊज, त्यांचे सहा ब्लाऊज आहे. तर ते ब्लाऊज आणायला गेल्यानंतर त्यांनी हे हे जे ब्लाऊज आहे जे अगोदर त्यांनी दुसरीकडे शिवले होते तर ते मला उसवून दिले आणि ते म्हटल्या, तू माझी पोरगी आहे आणि तू मला ब्लाऊज व्यवस्थित करून देशीलच. तर त्यांनी माझ्यावर म्हणजे हक्क गाजवला. तर ठीक आहे ना, साहजिक आहे, एक आई आपल्या मुलीवर हक्क गाजवतेच. तर बघा, त्यांनी हे ब्लाऊज दोन्ही पण ब्लाऊज मला उसवून दिलेले आहेत आणि त्या म्हटल्या तू करून देशील, तूच व्यवस्थित करशील त्याला. आणि एकदम असे व्यवस्थित शिवलेले नाही. साड्या जास्त काही भारीच्या नाही, पण डेली यूजच्या साड्या आहे, कदाचित त्यांना त्या साड्या आवडत असेल. तर हा या ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे ते आपण बघू. आता त्यांच्याच मापाचे सहा ब्लाऊज दोन इथे मी तयार केलेले आहेत, दोन तयार केलेले आहेत इथे. हे दोन्ही ब्लाऊज मी तयार केले अस्तरचे, आत्ता शिवले ते. आणि मला चार ब्लाऊज कटिंग करायची. बघा, हे चार ब्लाऊज विदाऊट अस्तरचे, अस्तर नाही याला, हे आता कटिंग करायचे मला. त्या अगोदर ह्या ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम झाला ते मी तुम्हाला दाखवते आता. चला तर आता बघूयात आपण.